श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय महिमा अष्टविनायकाचा मध्ये मोरगावचा मोरेश्वर. हा अष्टविनायकापैकी पहिला गणपती आहे बरं का. चला आपण या गणपती बाप्पाची माहिती घेऊ. पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वीतलावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे सुद्धा म्हणतात. या मंदिरात मयुरेश्वराबरोबरच रिद्धी आणि सिद्धी यांच्याही मूर्ती आहेत. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने दोन वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली, म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली. सध्याची मयुरेश्वराची मूर्ती खरी नसून त्यामागे खरी मूर्ती असल्याचे मानले. ती मूर्ती लहान वाळू व लोखंडाचे अंश व हिऱ्यांपासून बनलेली आहे. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर एक नंदी आहे. असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती. मात्र येथे आल्यावर त्या रथाचे चाकच तुटले. त्यामुळे या नंदीला येथेच ठेवण्यात आले. अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो. मयुरेश्वर मंदिर मोरगाव सदर मंदिर सुभेदार गोळे यांनी बांधले आहे. आदिलशाही कालखंडात याच बांधकाम केले आहे. पायदळ प्रमुख सरनोबत नरवीर पिलाजी गोळे यांचे आजोबा सुभेदार गोळे होय. मोरेश्वराचे मंदिर म्हणजे एक प्रशस्त गढीच आहे. मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आले असून ते बहामनी काळात बांधले गेले आहे. गावाच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूंनी मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिलेला आहे. मोरगावचा मयुरेश्वर देवळाच्या बाजूने पन्नास फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी, डाव्या सोंडेची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात, बेंबीत हिरे बसवले आहेत. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूस रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक आहे. पुणे रेल्वे स्थानकापासून मोरगाव हडपसर, सासवड आणि जेजुरी मार्गे चौसष्ट किलोमीटरवर आहे. पुणे सोलापूर मार्गावर पुण्यापासून पंचावन्न किलोमीटरवर चौफुला गाव आहे. तेथून मोरगावला जाता येते. चौफुला ते मोरगाव अंतर तेवीस किलोमीटरचे आहे. तर अशा प्रकारे आपण मोरगावच्या मोरेश्वराचे दर्शन घेतले. चला तर मग बाय. कसा वाटला व्हिडिओ?